नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही सकाळी आठ वाजण्यापूर्वी एक अगदी सोपा पदार्थ खाल्ला तर तुमच्या पायांचे स्नायू दहा वर्षांनी तरुण वाटू शकतात. आणि हो, मी इथे कुठल्याही औषधाची किंवा महागड्या पूरक आहाराची म्हणजेच सप्लिमेंट्सची गोष्ट करत नाही. मी अशा एका सोप्या आणि सर्वांनाच परिचित असलेल्या पदार्थाबद्दल बोलते, जो प्रत्येकाच्या घरात कधीतरी नक्कीच दिसलेला असतो. पण दुर्दैवाने सकाळी उठल्यावर बरेच लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. ते ओळख ओळखतही नाहीत की तो किती उपयुक्त आहे. अलीकडच्या संशोधनानुसार हा पदार्थ जर नाश्त्यात समाविष्ट केला तर साठ वर्षांवरील व्यक्तींसाठी तो खूप फायदेशीर ठरतो. यामुळे पायातली ताकद टिकते, शरीराला तोल राखायला मदत होते आणि रात्री येणाऱ्या पायाच्या मुंग्या आणि वेदना टाळता येतात आणि पायातल्या स्नायूंची झीज तब्बल बहात्तर टक्केपर्यंत थांबवता येते. आज लाखो वृद्ध लोक नकळत अशा अवस्थेत पोहोचतात जिथे त्यांना वॉकर, व्हीलचेअर किंवा दुसऱ्याच्या मदतीशिवाय हलता येत नाही. ही फारच दुःखद आणि चिंतेची गोष्ट आहे, कारण त्यांना हे माहितीच नसतं. आणि काही लोक तर सकाळी उठता क्षणीच अशा गोष्टी खातात ज्या ही समस्या अजून वाढवतात. म्हणून मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारते, तुम्ही दररोज सकाळी नकळत असे काहीतरी करताय का, ज्यामुळे तुमचे पाय कमजोर होत चाललेत आणि हे सगळं फक्त एका लहानशा चुकीमुळे? याचं उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळी उठल्यावर काय खाल्लं पाहिजे आणि त्यासोबतच पाच असे सोपे नाश्त्याचे पर्याय जे तुमचं संतुलन राखण्यास आणि साठ नंतरही स्वतःवरचा ताबा परत मिळवण्यास मदत करतील. आणि यादीतला शेवटचा पदार्थ, तो ऐकून तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल. तुमचे पाय रोज थोडे थोडे अशक्त होत आहेत ही भावना तुम्हाला सतत सहन करावीच लागेल असं नाही. वय झालं म्हणजे चालताना तोल जातो, आत्मविश्वास उरत नाही किंवा दुसऱ्याच्या मदतीशिवाय काहीच करता येत नाही असं नाही. चांगली गोष्ट ही आहे की ही संपूर्ण प्रक्रिया उलटवता येते आणि त्यासाठी तुम्हाला औषध लागणार नाहीत, महागडं काही घेण्याची गरज नाही आणि भारीभरकम व्यायामही नाही. सगळ्याची सुरुवात होते एका छोट्याशा पण फार महत्त्वाच्या गोष्टीपासून, सकाळचा पहिला आहार. हे ऐकायला अगदी साधं वाटेल, खूपच सामान्य वाटेल, पण योग्य नाश्ता घेतला तर तोच नाश्ता तुमचे पाय वाचवू शकतो किंवा हळूहळू त्यांचं नुकसानही करू शकतो. आजचे आहारतज्ज्ञ याच गोष्टीबद्दल सर्वात जास्तीत जास्त काळजी व्यक्त करतात.
साठ नंतर बहुतेक लोक नाश्ता गडबडीत, चुकीच्या पद्धतीने किंवा अगदी वगळूनच देतात. कोणी केवळ एक कप कॉफी, कोणी पांढऱ्या ब्रेडसारखे पोषणमूल्य नसलेले पदार्थ खातं आणि काही जण तर फक्त पाणी पिऊन म्हणतात, थोड्या वेळाने काहीतरी खाईन. पण याचा परिणाम काय होतो? शरीर ऊर्जेसाठी तुमचे स्नायू वापरायला सुरुवात करतं. यालाच कॅटाबॉलिक अवस्था म्हणतात. आणि अशा वेळी शरीर सगळ्यात आधी कुठले स्नायू तोडायला लागतं माहिती? पायांचे. कारण हे स्नायू तुमचं चालणं, उभं राहणं, तोल राखणं आणि पडणं टाळण्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचे असतात. टफ्ट्स विद्यापीठाच्या एका अभ्यासानुसार जर वृद्ध व्यक्तींनी रोज सकाळी योग्य पोषणमूल्य असलेला नाश्ता केला तर अवघ्या आठ आठवड्यांमध्ये त्यांना पायातली ताकद पस्तीस टक्केपर्यंत परत मिळू शकते. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे पदार्थ ना महाग आहेत ना दुर्मिळ. कदाचित तुमच्या घरात ते आधीच असतील. फक्त आपण त्यांचा वापर योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी करत नाही. पुढच्या काही मिनिटातच मी तुम्हाला पाच सोपे पण प्र अत्यंत प्रभावी नाश्त्याचे पदार्थ सांगणार आहे, जे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सिद्ध झाले आहेत. हे तुमचे पायांचे स्नायू टिकवून ठेवतात, ताकद वाढवतात, पायाच्या मुंग्या कमी करतात आणि शरीराचा तोल सुधारतात. या व्हिडिओच्या शेवटी मी असा एक खास पदार्थ सांगणार आहे ज्याने शेकडो वृद्ध लोकांना पुन्हा चालता फिरता केलंय. एक छोटासा तुकडा जो फक्त सकाळी खायचा आहे. म्हणून शेवटपर्यंत ऐका. कदाचित आजपर्यंत तुम्हाला वाटत असावं, एकदा ताकद गेली की परत येत नाही. पण आज हा तुमचा विचार बदलू शकतो. ही आहे खरी परिस्थिती. सुरुवात करण्याआधी एक छोटीशी विनंती, कृपया कमेंटमध्ये सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि काही शंका किंवा प्रश्न असतील तर तेही जरूर लिहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनची घंटी पण ऑन करा, म्हणजे कोणतीही उपयुक्त आरोग्य माहिती तुमच्याकडून चुकणार नाही. आणि तुम्ही हा व्हिडिओ सध्या पाहत असाल तर मला जाणून घ्यायचं आहे, तुम्ही माझ्यासोबत आहात ना? जर व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा वाटत असेल तर कमेंटमध्ये एक लिहा आणि नाही वाटत असेल तर शून्य लिहा. कदाचित तुम्हाला जाणवतही नसेल, पण तुमचं शरीर हळूहळू स्नायू गमवायला लागतं, विशेषतः पायातले स्नायू. आणि ही प्रक्रिया सुरू होते साठीनंतर. प्रत्येक वर्षी लाखो वृद्ध व्यक्तींना लांब चालता येणं कठीण वाटतं, खुर्चीतून उठताना त्रास होतो, चालताना तोल घसरतो आणि मग काठी, वॉकर किंवा दुसऱ्याच्या मदतीची गरज भासते. या सगळ्याच्या मुळाशी असतो एक आजार, सार्कोपेनिया. या आजाराची सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे स्नायू गमावताना कोणताही त्रास होत नाही.
ताप येतो ना वेदना ना मुंग्या, काहीच नाही. ही झीज शांतपणे हळूहळू होते आणि आपल्याला कळतही नाही. सकाळी एखाद्या दिवशी उठल्यावर पाय थोडे जड वाटतात, दुसऱ्या दिवशी चालताना थोडं चुकचुकायला वाटतं. तेव्हा वाटतं असं होतं, आता वय वाढलंय. कधीतरी असंही वाटतं की उभं राहायला आता हाताचा आधार लागतो. पण हे सगळं फक्त वय वाढल्याचं लक्षण नाही. वय वाढल्यामुळे शरीर कमकुवत होतं हे पूर्णपणे खरं नाही. आपली खरी ताकद ही पायांमध्ये असते आणि हीच ताकद जर हळूहळू कमी होत गेली तर मग आपण असं हाय घेतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगचा एक अभ्यास सांगतो, जर काहीच केलं नाही तर साठ वर्षांवरील व्यक्ती पुढील दहा वर्षांत आपल्या पायांमधल्या ताकदीपैकी तब्बल तेहतीस टक्के गमावू शकतात. हे फक्त ताकद कमी होणं नाही. पाय कमजोर झाले की आपोआप संतुलन बिघडतं, चालणं मंद व्हायला लागतं, पाय ओढत चालायला लागतं, रक्तप्रवाह कमी होतो, हालचाली मर्यादित होतात, पोटाभोवती चरबी साचते, हाडं ठिसूळ होतात, झोप व्यवस्थित लागत नाही, भूक कमी होते आणि विसरभोळेपणा वाढतो. पण सगळ्यात त्रासदायक गोष्ट म्हणजे आपलं शरीर आपली साथ देईन असं होतं. सकाळचा वेळ खास का असतो हे सांगते, कारण आपण जेव्हा सात आठ तास झोपून उठतो तेव्हा शरीर उपाशी अवस्थेत असतं आणि जर तुम्ही त्यावेळी काही खाल्लं नाही तर शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या स्नायूंचे विघटन करू लागतं. वृद्ध व्यक्तींमध्ये आधीच स्नायू पुन्हा तयार होण्याची गती खूप संथ असते. त्यामुळे सकाळी काही न खाल्लं तर नुकसान अजूनच वाढतं. जर तुम्ही सकाळी उठल्यावर योग्य आहार घेतला नाही तर दिवस सुरू होण्याआधीच तुमचे पाय अजून थोडे कमजोर झालेले असतात. आपल्या शरीरातले सगळ्यात मोठे आणि महत्त्वाचे स्नायू हे पायांमध्येच असतात. त्याच त्यांचं कमजोर होणं म्हणजे फक्त ताकद कमी होणं नाही, तर शरीराचा संपूर्ण मेटाबॉलिक बॅलन्स बिघडतो. पायात रक्तप्रवाह मंदावतो आणि मग सुरू होतात एकामागून एक समस्या. पाय मुंगवतात, थरथर होणे, सुन्नपणा येतो, चालताना किंवा जिना चढताना असंतुलन वाटतं. ही परिस्थिती अगदी त्या वृद्धांमध्येही दिसते ज्यांना कोणताही गंभीर आजार नाही. ते हळूहळू कमकुवत होतात, हालचाली कमी होतात आणि मग साध्या गोष्टींसाठीही दुसऱ्यावर अवलंबून राहायला लागतं. पण आता सांगते एक चांगली बातमी. जर तुम्ही लवकर लक्ष दिलं तर तुमचं शरीर स्वतःलाच बरे करू शकत शकतं. तुम्ही तुमचे स्नायू पुन्हा मजबूत करू शकता, पायांची ताकद परत मिळवू शकता, संतुलन सुधारू शकता, मुंग्या ज्या टाळू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवरचा ताबा टिकवू शकता.
हे सगळं फक्त सकाळी योग्य वेळेला योग्य पदार्थ खाऊन शक्य आहे. म्हणून लक्ष ठेवा. पुढे मी तुम्हाला अशा काही अन्नपदार्थांबद्दल सांगणार आहे, जे खरं तर तुमच्या पायांचे आधारस्तंभ ठरू शकतात, जे अन्नशास्त्रानुसार तुमच्या पायांचे स्नायू मजबूत ठेवतात आणि जे नाश्त्यात समाविष्ट केल्यावर तुमचं चालणं, उठणं आणि अगदी संपूर्ण आयुष्य जगण्याची पद्धतच बदलून टाकू शकतात. काशीनाथ काकांचं वय एकोणसत्तर आहे. त्या आधी एक बांधकाम अभियंता होते. संपूर्ण मुंबई, कोल्हापूर, मिरज परिसर फिरत, डोंगर चढत, जंगलात काम करत आणि स्कॅफोल्डवर सहज चढ-उतार करत, तेही एकदाही दम न घेता. पण आजकाल सकाळी उठल्यावर त्यांना वाटतं की हे पाय माझे नाहीतच. गुडघे झालेले पाय कधी शिशासारखे जड, तर कधी सोनं वाढणारे. सकाळची पहिली काही पावलं चालताना ते जणू एखादी गंजलेली मशीन हलवतात. एक एक पाऊल जड आणि अस्थिर. एक दिवस सकाळी वर्तमानपत्र घ्यायला पोर्चवर जाताना त्यांचा पाय पायरीला अडकला आणि ते थोडंसं घसरले. खूप मोठी दुखापत झाली नाही, पण त्या क्षणाने त्यांना आतून हादरवून टाकलं. घसरल्यामुळे नाही, पण काहीतरी महत्त्वाचं गमावत चाललोय ही भावना. कधीकाळी पायांची ताकद आपोआप मिळते असं त्यांना वाटायचं, पण आता हळूहळू ती कमी होत चालली होती. त्यांची बायकोही लक्ष देऊ लागली. ते हळूहळू चालायचे, तोल बिघडायचा. सोफ्यावरून उठताना दोन्ही हात गुडघ्यावर दाबून उभं राहायचं. आधी सकाळच्या फेरफटक्यावर उत्साहाने जाणारे काशीनाथ आता जातच नसत. शेवटी एक दिवस त्यांनी कबूल केलं, माझ्या पायात रात्री खूप वेळा क्रॅम्प्स येतात. पण काशीनाथ काकांना ना मधुमेह होता, ना संधिवात. डॉक्टर म्हणाले, ही आहे आफ्टर फेज साठ नंतरची ती वेळ, जिथे शरीराची झीज चुपचूप पण वेगाने सुरू होते आणि सर्वात जास्त झीज होते पायांच्या स्नायूंमध्ये, जे चालायला, उभं राहायला, घरात फिरायला आणि स्वतंत्र आयुष्य जगायला आधार देतात. ते घसरल्यानंतर त्यांनी ठरवलं, आता वेळ आली काहीतरी शोधण्याची. त्यांनी लेख वाचले, व्हिडिओ बघितले आणि त्यांना एक गोष्ट कळली. सकाळचा आहार ठरवतो की पाय मजबूत होतील की अजून ढासळतील. त्यानंतर त्यांनी सवयी बदलायला सुरुवात केली. पूर्वी नाश्ता टाळायचे, आता तो नियमित झाला. रिकाम्या पोटी काळी काही काळी कॉफी पण त्यांनी थांबवली. आता त्यांचा नाश्ता फार काही फॅन्सी नाही, पण तो त्यांच्या शरीराला नेमकं हवं तेच पोषण देतो. हळूहळू फरक जाणवायला लागला. तीन आठवड्यांत पहिला मोठा बदल. सकाळी उठताना आता पाय जड वाटत नव्हते. चालताना पावलं हलकी वाटू लागली. रात्रीचे झटके थांबले. कधीकाळी बंद पडलेला घरातला फेरफटका त्यांनी पुन्हा सुरू केला. मग बागेत जायला लागले. दुसऱ्या महिन्यापर्यंत तर ते सलग दोन किलोमीटर रोज चालायला लागले. आज ते त्यांच्या बायकोला हसत हसत म्हणतात, "माझे पाय मला पुन्हा मिळाले तसं वाटतं." फक्त एक छोटासा बदल, ना काठी, ना कोणाची मदत आणि काशीनाथ काकांनी साठ वर्षांनंतरही आपले पाय मजबूत, स्वावलंबी आणि ऊर्जायुक्त ठेवले. जी गोष्ट अनेक लोक अशक्य मानतात, ती त्यांनी करून दाखवली. आणि हो, तुम्हीही हे करू शकता. कसली गरज नाही नशीबभारी व्यायाम किंवा महागडे उपचार. फक्त एकच गरज, कुठून सुरुवात करायची हे माहीत असणं. पुढे मी तुम्हाला काशीनाथ काकांनी वापरलेले आणि आता हजारो ज्येष्ठ नागरिक रोज वापरत असलेले पाच खास नाश्त्याचे पदार्थ सांगणार आहे, जे पायांना देतात ताकद, स्थिरता आणि आत्मविश्वास. सकाळच्या नाश्त्याचा सर्वात शक्तिशाली पदार्थ म्हणजे अंड. शिजवलेलं अंड हे पायांच्या आणि संपूर्ण शरीराच्या स्नायूंना बळकट करण्यासाठी अगदी सोपं, प्रभावी आणि पटकन तयार होणारं अन्न आहे. स्नायू वाढवण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी लागणारी सगळी महत्त्वाची पोषणमूल्ये अंड्यात असतात. पण खरी जादू असते पिवळ्या बलकात, जिथे vitamin D, B one, choline आणि लुसीन नावाचं एक खास अमिनो ॲसिड असतं, जे तुमचे स्नायू पुन्हा तयार होण्यासाठी खूप आवश्यक आहे. साठ वर्षानंतर आपल्या पायांमधले स्नायू सर्वात लवकर झिजायला सुरुवात होतात. म्हणून या वयात अंडं खाणं जास्तच उपयुक्त ठरतं. इलिनॉय विद्यापीठाच्या अभ्यासानुसार, जर एखाद्या वयस्क व्यक्तीने आठ आठवड्यांसाठी दररोज सकाळी दोन अंडी खाल्ली, तर त्यांच्या पायांची ताकद आणि स्वावलंबन लक्षणीयरीत्या वाढते. अंडं केवळ स्नायूंना बळकट करत नाही, तर आपल्या मेंदू आणि पायांमधल्या संवादालाही सुधारतं. म्हणूनच चालताना तोल जाणं, चक्कर येणं, पाय घसरून पडणं हे सगळं टाळण्यासाठी अंडं हे एक प्रकारे आपलं संरक्षणच करतं. अंड्यातलं व्हिटॅमिन बी वन आपली मज्जासंस्था मजबूत करते, मेंदू आणि पाय यांच्यातील संपर्क अधिक कार्यक्षम ठेवत ठेवतं. त्यामुळे तुम्ही चालताना जास्त स्थिर राहता, डगमगणं कमी होतं आणि पाय चुकण्याची शक्यता बरीच कमी होते. अन्न शरीराला सहज शोषता येणारं लोहही देतं, ज्यामुळे पायातील स्नायूंमध्ये रक्तप्रवाह आणि ऑक्सिजन पोहोचणं सुधारतं. हे वृद्धांमध्ये फार गरजेचं असतं, कारण अनेकदा लोहाची कमतरता आढळते. संपूर्ण अंडं खा, पिवळा बलक काढू नका. झोपेतून उठल्यावर तीस ते साठ मिनिटांत अंडं खाल्लं तर सर्वात जास्त मोठा फायदा होतो. उकडलेलं अंडं हे सर्वोत्तम, कारण त्यात कोणतीही अतिरिक्त चरबी नसते आणि सगळी पोषणमूल्ये शाबूत राहतात. धन्यवाद.